सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील विघ्नहर्ता कॉलनी परिसरातील नागरिकांची रस्ते आणि पावसाळी पाणी घरात शिरण्याची जुनी समस्या आता आमदार अनुप अग्रवाल यांच्या विशेष प्रयत्नांमुळे सुटणार आहे. दरवर्षी पावसाळ्यात या भागात पाणी साचून ते थेट नागरिकांच्या घरात शिरल्याने मोठे आर्थिक नुकसान होत होते. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी स्थानिक नागरिकांनी केलेल्या मागणीची तात्काळ दखल घेत आमदार अनुप अग्रवाल यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला आणि रस्ता काँक्रिटीकरणासाठी 19 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. आज या कामाला प्रत्यक्ष शुभारंभ भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजप पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाल्याने आणि कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत आमदार अनुप अग्रवाल यांचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे गजेंद्र अंपळकर, मायादेवी परदेशी, भारती माळी, महादेव परदेशी, अमोल मराठे, अमोल सूर्यवंशी, स्वामी कुटे, प्रथमेश गांधी, ललित माळी, संतोष ठाकूर, वैष्णव गुरव, नरेंद्र गांधी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज रोजी विघ्नहर्ता कॉलनीतील रस्त्याला मागच्या इलेक्शनच्या आधी आपले धर्मयोद्धा आमदार अनुपभाई अग्रवाल इथे जेव्हा पाणी यायचं, अक्षरशः लोकांच्या घरात एवढं पाणी घुसायचं, बादली बादलीने पाणी बाहेर फेकायला लागायचं, अशी परिस्थिती या कॉलनीची होती. मग इथे अनुप भैया तुमचे, त्याच्यानंतर आयुक्त मॅडम, आपले गल्लीतले लोक सगळ्यांनी भैयांना सांगितलं, तेव्हा भैया स्वतः इथे आले आणि परिस्थिती बघितली. मग त्याच्यानंतर भैया साहेबांनी कॉलनीमध्ये आश्वासन दिलं होतं की रस्ता निकट करून देतो असं. मग त्याची पूर्तता आज भैया साहेबांनी करून दिलेली आहे आणि आज या रस्त्याला कामाला सुरुवात होत आहे. तर सर्व लोक आनंदी आहेत आणि सर्व लोकांनी असंच भैयांच्या पाठीशी व भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील अशी ग्वाही देतो. हा रस्ता 19 लाखाचा आहे. महाजन काकांच्या घरापासून तर भावसार काकांच्या घरापर्यंत आहे. त्याच्यानंतर आज आमचे जिल्हाध्यक्ष आहेत डॅशिंग असे, त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आहे.